हातात कुदळ बघून तुम्हाला वाटत असेल ह्यानं झाडं लावायचा बिझनेस सुरू केलाय, पण तसं काहीच नाही. आज मी ठरवलंय वृक्षारोपण करायचं आणि दोन झाडं लावायची. खोदकाम करताना मला वाटलं मधीच साप आला का काय, तेजी शेपूट धरून बघितलं, ह्यो तर मातीमधला गांडूळ होता. खड्डा खणून झाल्यावर जे रोप लावायचं आहे त्याचा कागद घ्यायचा, हळूच बाजूला काढायचा. नंतर रोपटं घ्यायचं, त्याला प्रेमानं खड्ड्यात ठेवायचं, वरनं माती बी टाकून घ्यायची. एक झाड लावून झालं थांबायचं नाही, दुसऱ्या बाजूला जायचं, तिथं बी उकऱ्या काढायच्या. उकऱ्या काढून झाल्यावर महागाईनं जशी आपली कपडे फाडलीत तसा ह्यो झाडाचा कागद बी फाडून घ्यायचा. अशा तऱ्हेनं हे दुसरं बी रोपटं लावलं, माझं वृक्षारोपण बी पूर्ण झालं. आत्ता वेळ आहे क्लायमॅक्सची. एक झाड चुकीच्या ठिकाणी आलंय, ते काढायचं होतं, पण लय प्रयत्न केला, निघतच नव्हतं. मला लगेच बाहुबली पिक्चरमधला बल्लाल देव आठवला. त्यानं रेड्याच्या शिंगाला जसं धरलेलं तसं मी झाडाच्या फांदीला धरलं आणि मुळासकटच उपटून काढलं. मित्रांनो, आज आपण बघणार आहे ब्रह्मकमळचं फूल, जे वर्षातून एकदा का दोनदाच दिसतं, ते पण रात्रीचंच फुलतं. म्हणतात की ब्रह्मकमळ जेव्हा येतं तेव्हा त्याची पूजा करून घ्यायची. आपण धार्मिक माणसं, लगेच पूजा केली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.